हो, धन्यवाद. कुस्ती लागते. रघुनाथांना कल्याण संचालक सांगली सातारा. पंच म्हणून दत्ता दुबे, धनराज शेवाळे कुस्ती लावून घ्या. लई चांगली आता कुस्ती आहे. दोघांची तब्येत बघा, खुराकाची तब्येत आहे बरं का. पंच म्हणून किशोर गोळे आपण यात चला. संदीप दगडू सर लढाई कुस्ती कोच आपण यात चला. दत्ता दुबे हात वरती करा. सचिव कुस्तीगीर सर पापण्या मिटूच नका. काय तब्येत आहेत बघा. एक ज्वारीचं पोत आहे, दुसरं गव्हाचं पोत आहे. आणि या मैदानाचे आयोजक संयोजक एक दिलदार आणि दानतदार व्यक्तिमत्व, ज्यांच्या संकल्पनेतून ज्यांच्या प्रेरणेतून हे मैदान होतंय. जरा पांडुरंग आमले साहेब आज चला, जरा विनंती आहे चला. जनता जनार्दनाला कळू दे. पैसा लय जणांच्याकडे पण पडेल म्हणून खिशात हात घालून बसले. आमले साहेब हात चला. सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. यांच्या हो हो हो. नाही नाही नाही, थांबणार नाही पण ऐकून घेणार पण नाही. बघा, वैयक्तिक मान्य पांडुरंग आमले साहेबांच्या वतीने 2000 आणि एक दानतदार व्यक्तिमत्व अनिल लोखंडे आत यावं. कुठं अनिल लोखंडे? जरा आत या. 5000 खुराकाला ठेवलेले आहेत वैयक्तिक. पहलवानाला खुराक मिळाला पाहिजे, मिळाला तर गिळला पाहिजे, गिळला तर पचला पाहिजे आणि पहलवानाच्या अंगावर दिसला पाहिजे. नुसताच खुराक खातो आणि संडासला जातो, काय उपयोग आहे? दोन्ही पोरांची तब्येत बघा. दोन्ही पोरांचा हा वैभव रासकर, ज्याच्या घराण्यात फार मोठा कुस्तीचा इतिहास आहे. All India champion Sandeep Raskar, Maharashtra police Dhananjay Raskar, Appa Raskar, Krishna Raskar, Vaibhav Raskar आणि बारका एक सोन्या रासकर. आप्पा बरोबर का छोटा असा आपले खानदान पैलवान आहे. त्याचे वडील जरा आप्पा होतो ऑल इंडिया चॅम्पियन. आप्पा हात वरती करा. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करा. त्यांचाच तो सुपुत्र आहे. नाव त्याचं वैभव रासकर. काय तब्येत आहे? बिचक्यानं थंड आणि लिटरानं दूध प्यावं लागतं तेव्हा अशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक ग्लास भर दूध जादा झालं तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालवत्या. इथं बसू का तिथं बसू होत्या. काय कुस्ती आहे.
माननीय गणेशजी मानकर साहेबांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. माननीय गणेशजी मानकर साहेबांचा आयोजक पांडुरंग आंबले साहेबांच्या वतीनं स्वागत होतोय. आता मात्र मैदानाला लई चांगली शिस्त आहे आणि मला स्वतः महाराष्ट्र पोलीस शंकर भाऊ नरळे यांच्या वतीने 200 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. धन्यवाद. महाराष्ट्र पोलीस मान्य शंकर नरळे, गाव तिप्पेहळ्ळी यांच्या वतीने 200 रुपये. धन्यवाद. कुस्ती पहा. आदरणीय आमदार, कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार, बेलापूर विधानसभा मतदारसंघाचे विकासाभिमुख नेतृत्व सौभाग्यवती मंदाताई म्हात्रे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली आयोजक समाजसेवक पांडुरंग विठ्ठल आमले आणि त्यांचे सर्व सहकारी, मनापासून धन्यवाद आहे. स्वतः यागावचे सुपुत्र माननीय रमेश शेट्टे, कुठे हात वरती करा. त्यांचं सुद्धा मैदानाला विशेष योगदान लाभलेलं आहे. त्यांच्या सौभाग्यवती अर्धांगिनी सुचिता शेट्टे मॅडम सुद्धा व्यासपीठावरती आहे. आमच्या सातारा जिल्ह्यातली कराड तालुक्यातली ही मंडळी आहे. समोरचे लोक विनंती, बसून घ्या. काय झालं तरी कुस्तीचा निकाल घेण्याचा आहे. मान्य बाळासाहेब सुतळकर आपलं स्वागत आहे. आणि डावाचं नाव धोनी, डावाचं नाव धोनी. धोनी काय निकाल आहे? हा, आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये वैभव हात वरती कर.